नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण ड्रेस जे आहे ते ड्रेस आपण शिकत आहोत. तर आपण आतापर्यंत एक ड्रेस कट केलेला आहे व शिवलेला आहे व दोन पॅन्टा शिवलेल्या आहेत. मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी ड्रेसची मापे कशा पद्धतीने घ्यायची अगदी परफेक्ट पद्धतीने शिकवलेलं आहे. जर तुम्ही मागचा व्हिडिओ माझा पाहिलेला नसाल तर मी पुन्हा तुम्हाला ड्रेसची मापे नेमकी कशी घ्यायची असतात हे अगदी सविस्तरपणे सांगते. तर पाहू शकता आता ड्रेसची मापे नेमकी कशी घ्यायची असतात. पण पहिल्यांदा मी तुम्हाला ड्रेसमध्ये आपण जे म्हणतो की डायरेक्ट आपण जे मी आता पहिल्यांदा साधा ड्रेस शिकवला, त्यामध्ये शोल्डर जी होती ती अगदी लेवलने घेतली होती. पण हा बेस झाला म्हणजे अगदी तुम्हाला बेसमध्ये जो शिकायचा असेल ड्रेस तर तो मी अशा पद्धतीने शिकू शकता. पण तुम्हाला अगदी परफेक्ट पद्धतीने जशी बॉडीची मेजरमेंट असते त्या पद्धतीने अगदी परफेक्ट ड्रेस जसे गारमेंटला असतात किंवा मोठ्या मोठ्या शॉपमध्ये विकायला असतात त्यांची फिटिंग कशी अगदी परफेक्ट असते व आपली बेसिक जी असते ती स्टिचिंग कशी म्हणजे त्या पद्धतीने येऊ शकत नाही. का तर आपण जी आता इथे शोल्डर पाहू शकता, शोल्डरला स्लोप आहे. तर आपण जी शोल्डर पाहिलेली होती किंवा जी आपण मापे परवा तुम्हाला शिकवली होती ती बेसची मापे होती, तर ती मापे अगदी सरळ टाकली होती. तर ती सरळ मापे अगदी त्या पद्धतीने ही ड्रेस येतात, येत नाहीत असे नाही. पण काय होतं की इथे क्रीज येते थोडीशी. जर तीस ते अठ्ठावीस ते बत्तीस पर्यंत जर ड्रेसची साईज असेल तर तुम्हाला तो जर तुम्ही त्या पद्धतीने मापे टाकलात तर अगदी परफेक्ट पद्धतीने बसतात. त्याच्याही पुढे साईजची बसतात, पण काय होतं की इथे क्रीज येते, इथे आपल्याला थोडंसं इथं चुनी आल्यासारखी दिसते किंवा फिटिंग परफेक्ट येत नाही. अशा पद्धतीने मापामध्ये बदल होतो. का होतो बदल? तर हा आपला जो पोर्शन असतो, आता हा ड्रेस जो मी शिवलेला आहे तो पहा, इथे इथे कुठेही क्रीज येत नाही, अगदी व्यवस्थित ड्रेस हा बसलेला आहे. का बसलेला आहे? तर इथला जो डाट आहे तो मी मायनस केलेला आहे किंवा इथं जो आपला डाटला बस्ट पॉइंटला डाट येतो तो मायनस केलेला आहे. म्हणजेच इथे जो आता इथे पहा, इथे आपल्याला ह्या डमीवरती सुद्धा आपल्याला इथे डाट मायनस केलेला आपल्याला दिसत आहे. म्हणजे हा डाट मायनस करावा लागतो, इथून हा डाट मायनस करावा लागतो. अशा पद्धतीने तुम्ही जसा आपला पोर्शन असतो त्या पद्धतीने जर तुम्ही डाट किंवा जो टक्स घ्यायचा असतो तो घेतलात तर तुमचा ड्रेस अगदी फिटिंगला परफेक्ट व अगदी व्यवस्थित बसतो. तर तुम्हाला पहिला जो शिकवलेला आहे ड्रेस तो अगदी बेस्ट शिकवलेला आहे. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने मापे टाकू शकता व ड्रेस शिवू शकता. तर हे ड्रेस तुम्हाला जास्तीत जास्त बत्तीस चौतीस पर्यंत अगदी परफेक्ट बसतील. जर तुम्ही त्यामध्ये जर प्रगती करू इच्छित असाल किंवा तशाच पद्धतीने टाकत असाल तर तुम्हाला म्हणजे काही केला तरी ड्रेस थोडासा इकडे तिकडे होणार. पण जर तुम्ही मी शिकवते त्या पद्धतीने जर तुम्ही पुढचा जर ड्रेस जर कटिंग करणार असाल, त्या पद्धतीने मापे टाकणार असाल तर अगदी परफेक्ट पद्धतीने येईल. कारण आपण इथे डाट मायनस करणार असतो व इथेही डाट मायनस करणार असतो. जी मापे घ्यायची आहेत ती फक्त बेसिक घ्यायची नाही तर परफेक्ट पद्धतीने सर्व मापे घ्यायची आहेत. तर ही मापे कशा पद्धतीने घ्यायची असतात हे तुम्हाला सांगते. जर तुम्ही स्वतःच माप घेणार असाल तर तुम्ही इथे अशा पद्धतीने पहिल्यांदा शोल्डरचं माप घ्यायचं आहे. आता शोल्डरचं माप घेताना असताना इथून इथपर्यंत म्हणजे ह्या हाडापासून ह्या हाडापर्यंत हे आपलं जे दिसत आहे तिथून अशा पद्धतीने तुम्ही इथे माप घेऊ शकता. तर हे माप किती आलेलं आहे, तर आता इथे माझं शोल्डरचं माप आलेले आहे ते साडे चौदा इंच आलेलं आहे. तर आता इथे डमीवरती तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने शोल्डरची मापे घेतात, तुम्हाला दाखवण्यासाठी सोपं जाईल. जर अशाच पद्धतीने तुम्ही स्वतःची मापे घेऊ शकता. तर ह्या शोल्डरच्या टोकापासून इथपर्यंत जे माप घ्यायचं आहे तर इथे शोल्डर पाहू शकता, इथे जी शोल्डर आलेली आहे ती साडे सॉरी इथली शोल्डर सुद्धा चौदा इंच आलेली आहे. अशा पद्धतीने मापे घ्यायचे आहेत, बरोबर अगदी परफेक्ट. तर इथे शोल्डर जी आलेली आहे ती चौदा इंच आलेली आहे. आता इथे शोल्डरचा उतार तुम्हाला दिसत आहे का पहा. आपण नेहमी जी मापे टाकत असतो तर काय करतो तर आपण सरळ घेतो, पण सरळ डायरेक्ट घेऊन चालणार आहे का तर नाही. जशा पद्धतीने स्लोप दिलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला मापं जी आहेत ती मायनस करावी लागतात. आता इथे जर पाहिलात तर पहा इथे शोल्डर सरळ आहे का, आता इथे गॅप आहे. हे गॅप आपण भरून काढण्यासाठी डायरेक्ट आपण काय करतो तर सरळ भाग करतो. तर डायरेक्ट सरळ भाग हा बेस दाखवला त्यामध्ये तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला अगदी परफेक्ट पद्धतीने मेजरमेंट हवी असेल तर जसा स्लोप आहे त्याला मायनस मायनस करत येत तशा पद्धतीने आपल्याला माप टाकायला शिकली पाहिजे. आता काय झालं, शोल्डर घेतला, आता काय करायचं, इथून ते इथपर्यंत आपला जो आहे तो बस्ट पॉइंट, बस्ट पॉइंट किंवा म्हणतात किंवा अपेक्स पॉइंट म्हणतात. तर इथून ह्या शोल्डरच्या मध्यापासून बरोबर हा शोल्डर दिसत आहे याच्या मध्यापासून आपण माप घ्यायचं आहे. तर इथून इथपर्यंत जो आलेला आहे तो पहा इथे करेक्ट दहा इंचाला अपेक्स पॉइंट आलेला आहे. एकेकांचा दहा इंच असतो, जर छाती जास्त असेल तर इथे अकरा साडे अकरा पर्यंत असतो, एकेकांचा तर भरपूरच जर अंतर असेल तर जास्त असतो. तर अशा पद्धतीने ही मापे घ्यायची आहेत आपल्याला. जर ड्रेस शिवायचा असेल तरी सुद्धा घेतात, ब्लाऊज शिवायचा असेल तरी सुद्धा घेतात. तर आता इथे जे आलं ते अपेक्स शोल्डर टू अपेक्स दहा इंच आलेला आहे. आता अपेक्स टू अपेक्स म्हणजे काय, तर हा बस्ट पॉइंट व हा बस्ट पॉइंट म्हणजे छातीचा मिडल पॉइंट जो दिसत आहे त्याचा मध्य घ्यायचा, अगदी परफेक्ट पद्धतीने इथे व इथे ठेवायचं आहे. तर इथे माप आलेलं आहे साडेसात इंच. आता हे जे माप आहे ते आपलं झालं अपेक्स टू अपेक्स. आता शोल्डर घेतली आपण, अपेक्स टू अपेक्स घेतलं. आता आपण उंची घ्यायची आहे म्हणजेच कमरेची उंची घ्यायची आहे. कमरेची उंची घेत असताना नेहमी कोणतीही मापे घेत असताना तुम्ही शोल्डरच्या मध्यापासून घ्यायची आहे. म्हणजेच काय तर ह्याचा मध्य जो दिसत आहे इथून आपण मापे घ्यायची आहेत. तर इथे बरोबर शोल्डरला इथे टेप लावायची आहे व इथून आपल्याला कमरेची उंची मोजायची आहे. तर जी तुमची अपेक्स पॉइंट असते तिथून आपल्याला खाली इथे चौदा इंच आपल्याला कमर उंची मिळून जाईल. तर इथे उंची जी कमरेची आहे ती चौदा इंच घेऊ शकता. आता हिप घ्यायची असेल तर तुम्हाला इथे हिपचं माप जे असतं ते हिथं असतं, पण तुम्हाला कट कुठे हवा असेल तिथून तुम्ही कटची साईज घेऊन तुम्ही ते कट साईज किंवा हिपला आपण जो आपण कट मारतो त्याची साईज तुम्ही घेऊ शकता. नॉर्मल जी घेतात ती एकवीस ते बावीस घेतात. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा खाली हवा असेल तर तुम्ही ते तेवीसला कट घेऊ शकता. तर आता इथे पहिल्यांदा काय करायचं, मापे छातीचं माप घेत असताना इथे पहिल्यांदा जे तुमचं बस्ट पॉइंट दिसत आहे त्याच्यावरती जो आहे म्हणजेच हा भाग हा भाग जो दिसत आहे तो अप्पर चेस्ट झाली, म्हणजेच काय इथे जो आहे ती अप्पर चेस्ट झाली. तर हे अशा पद्धतीने पकडायचं आहे व अगदी व्यवस्थित माप घ्यायचं आहे. तर इथे पहा अगदी व्यवस्थित माप घेतलेलं आहे. तर इथे पस्तीस इंच आलेलं आहे. हे माप जे आहे ते इथून पाहू शकता अगदी परफेक्ट पद्धतीने घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने मापे घ्यायची, मापामध्ये बदल करू नका. तर इथे पस्तीस इंच आलेलं आहे. तर त्याच्या खाली आपण थोडंसं इथे घ्यायचं. तर इथे माप जे येणार आहे ते पहा, इथे आपल्याला माप एक इंचानं वाढलेलं आहे. तर ही फुल बस्ट म्हणतात किंवा फुल चेस्ट म्हणतात. तर हे जे आलेलं आहे ते छत्तीस इंच माप आलेलं आहे. म्हणजे चेस्टचं माप आपलं छत्तीस आलं, अप्पर चेस्ट जी आहे ती आपली बत्तीस इंच पस्तीस इंच आलेली आहे. आता कमरेचा घेर घ्यायचा आहे. कमरेचा घेर आपण जो इथे घेतला होता इथलेच माप मोजायचं आहे. तर इथे कमरेचा घेर जो आलेला आहे तर तो अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित पकडायचा आहे. आता इथे पहा कमरेचा घेर जो आलेला आहे तो एकतीस इंच आहे. आता इथे अशा पद्धतीने अगदी परफेक्ट माप घ्यायचं आहे. तर इथे कंबर घेर जो आलेला आहे तो एकतीस इंच आहे. आता नंतर आपल्याला हिपचं माप घ्यायचं असतं. तर हिपचं माप घेत असताना इथे अशा पद्धतीने जिथे आपला फुगीर भाग दिसत आहे तिथला आपण अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने माप घेऊन आता इथे जे माप हिपचं आलेलं आहे ते एकोणचाळीस इंच आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची मापे घेऊ शकता. तर आता इथे हिप जी आलेली आहे ती एकोणचाळीस इंच आहे. जिथे तुमचा फुगीर भाग असतो तिथला तुम्ही माप घ्यायचं आहे. तर आता इथे उंची घ्यायची आहे. तर उंची घेत असताना इथून तुम्हाला आता हा जो शॉर्ट जर ड्रेस शिवायचा असेल तर तुम्ही ती बत्तीस पर्यंत घेऊ शकता. तुम्हाला जितका शिवायचा आहे तितका तुम्ही घेऊ शकता. तर इथे बेचाळीस इंच उंची तुम्हाला जितकी हवी असेल तितकी तुम्ही घेऊ शकता. आता कमरेचा घेर घ्यायचा आहे. जर पॅन्टचे माप घेत असताना आपण काय करायचं तर हा कंबर आहे तर इथे आपल्याला माप घ्यायचं आहे. तर इथे कमरेचं माप जे आलेलं आहे ते अठ्ठावीस इंच इंच आहे. तर हे कमरेचं माप झालं आपलं. नंतर आपल्याला पॅन्टला सीट घेरचं माप लागतं. तर सीट घेरचं माप घेत असताना इथे जो फुगीर भाग दिसत आहे तिथून आपल्याला घ्यायचं आहे. तर ते एकोणचाळीस इंच आलेलं आहे. नंतर पॅन्टला काय लागतं तर आपल्या इथून आपल्याला पूर्ण पायापर्यंतची उंची लागते. तर आता पूर्ण पायापर्यंतची उंची जितकी तुमची असेल म्हणजे उंची घेत असताना नेहमी फरशीला टेकेल इतकी उंची घ्यायची, तुमची जितकी पॅन्ट आहे तितकी उंची घ्यायची नाही, तर फरशीला टेकेल इतका अशी तिरकी टेप ठेवायची व उंची मोजायची असते. म्हणजे आपल्याला पॅन्ट जी असते ती इथे फुगीर भाग जरी असला तरी पॅन्ट उंचीला अगदी बरोबर बसते. जर उंची तुम्ही तुमचा जितका बॉटम आहे तितकी घेतलात पॅन्टची उंची तर तुमची उंची नंतर शिवल्यानंतर कमी होते. त्यासाठी उंची नेहमी घेत असताना जी तुमची फरशी जिथे टेकते तिथेपर्यंत उंची घ्यायची. तर आता ही जी आलेली आहे ती बेचाळीस इंच उंची आलेली आहे. अशा पद्धतीने आपली ड्रेसची मापे घ्यायची असतात. आता आपण ज्यावेळेला कॉलरचं शिवणार असू त्यावेळेला आपण मी कॉलरचं माप सांगेन. तर कॉलरचं माप घेत असताना इथे अशा पद्धतीने नेक घ्यायचा असतो पहा. तर नेक इथे पंधरा इंच आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मापे घ्यायचे असतात. आता गळा पहा, कस्टमरला विचारायचा की नेमका गळा किती हवा आहे. तर गळा हा शोल्डरच्या मध्यापासून ठेवायचा आहे. त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला इतका गळा हवा आहे की इतका हवा आहे, हे कस्टमरला विचारायचं व मग इथे माप घ्यायचं आहे आपल्याला. तर रेग्युलर माप जे असतं ते सहा असतं, त्याच्यापेक्षा आपण जर व्ही नेक किंवा वेगळा जर असा व्ही टाईपचा नेक बनवला तर साडेसात इंचापर्यंत तुम्ही जर गळ्याचं माप घेतलात तरी चालेल. पाठीमागे जर तुम्हाला डीप गळा हवा असेल तर कस्टमर प्रमाणे तुम्ही विचारून तिथे घेऊ शकता. आता स्लीवचं माप घेत असताना आता इथे स्लीव नाही आहे पण मी ते माझ्या अंगावरचं माप घेते. तर इथे आपल्याला स्लीव इथे ठेवायचं असतं व इथून आपल्याला पहा अशा पद्धतीने फोल्ड करून आता इतकी जर स्लीव हवी असेल तर तुम्ही इथे अशा पद्धतीने असा फोल्ड करायचा व इथेपर्यंत माप मोजायचं, म्हणजे तुम्हाला स्लीवचं माप अगदी परफेक्ट मिळतं. जर तुम्ही अशाच पद्धतीने जर माप घेतला तर ह्या पद्धतीने ड्रेस शिवला तर ज्यावेळेला आपण अशा पद्धतीने हात फोल्ड करतो त्यावेळेला इथे ड्रेसची उंची म्हणजेच बाहीची उंची कमी होत असते. तर मापे जी आहेत ती परफेक्ट घेण्याचा प्रयत्न करा. त्या पद्धतीने मग मेजरमेंट जी असते ती अगदी व्यवस्थित मापे पडतात, कटिंग परफेक्ट येतं व स्टिचिंग ही अगदी व्यवस्थित येतं. तर मी आता ही सुरुवात केलेली आहे. तर जे घरात बसलेले असतात म्हणजे ज्यांना शिकायची हौस असते पण त्यांना बाहेर जाता येत नाही काही कारणामुळे, तर त्यांनी घरात बसूनच हा क्लास करू शकता. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू करा व आता जे पुढचा आपण जो व्हिडिओ म्हणजेच आपण ड्रेसचे कटिंग उद्या पाहणार आहोत तो आपण अशा पद्धतीने पाहणार आहोत. जो जो टॉप असेल पण त्या टॉपला आपण डाट कसा मायनस करायचा असतो, म्हणजेच टक्स घेऊन कशा पद्धतीने मायनस करून आपण मापे टाकायचे असतात व टॉप कटिंग करायचं असतो ते पाहणार आहोत. तर आपण पाहूया उद्याच्या भागात, आपण नक्कीच भेटूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. इथे शोल्डर पाहू शकता, इथे जी शोल्डर आलेली आहे ती साडे सॉरी इथली शोल्डर सुद्धा चौदा इंच आलेली आहे. अशा पद्धतीने मापे घ्यायचे आहेत, बरोबर अगदी परफेक्ट. तर इथे शोल्डर जी आलेली आहे ती चौदा इंच आलेली आहे. आता इथे शोल्डरचा उतार तुम्हाला दिसत आहे का पहा. आपण नेहमी जी मापे टाकत असतो तर काय करतो तर आपण सरळ घेतो, पण सरळ डायरेक्ट घेऊन चालणार आहे का तर नाही. जशा पद्धतीने स्लोप दिलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला मापं जी आहेत ती मायनस करावी लागतात. आता इथे जर पाहिलात तर पहा इथे शोल्डर सरळ आहे का, आता इथे गॅप आहे. हे गॅप आपण भरून काढण्यासाठी डायरेक्ट आपण काय करतो तर सरळ भाग करतो. तर डायरेक्ट सरळ भाग हा बेस दाखवला त्यामध्ये तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला अगदी परफेक्ट पद्धतीने मेजरमेंट हवी असेल तर जसा स्लोप आहे त्याला मायनस मायनस करत येत तशा पद्धतीने आपल्याला मापं टाकायला शिकली पाहिजे. आता काय झालं, शोल्डर घेतला, आता काय करायचं, इथून ते इथपर्यंत आपला जो आहे तो बस्ट पॉइंट, बस्ट पॉइंट किंवा म्हणतात किंवा अपेक्स पॉइंट म्हणतात. तर इथून ह्या शोल्डरच्या मध्यापासून बरोबर हा शोल्डर दिसत आहे याच्या मध्यापासून आपण माप घ्यायचं आहे. तर इथून इथपर्यंत जो आलेला आहे तो पहा इथे करेक्ट दहा इंचाला अपेक्स पॉइंट आलेला आहे. एकेकांचा दहा इंच असतो, जर छाती जास्त असेल तर इथे अकरा साडे अकरा पर्यंत असतो, एकेकांचा तर भरपूरच जर अंतर असेल तर जास्त असतो. तर अशा पद्धतीने ही मापे घ्यायची आहेत आपल्याला. जर ड्रेस शिवायचा असेल तरी सुद्धा घेतात, ब्लाऊज शिवायचा असेल तरी सुद्धा घेतात. तर आता इथे जे आलं ते अपेक्स शोल्डर टू अपेक्स दहा इंच आलेलं आहे. आता अपेक्स टू अपेक्स म्हणजे काय, तर हा बस्ट पॉइंट व हा बस्ट पॉइंट म्हणजे छातीचा मिडल पॉइंट जो दिसत आहे त्याचा मध्य घ्यायचा, अगदी परफेक्ट पद्धतीने इथे व इथे ठेवायचं आहे. तर इथे माप आलेलं आहे साडेसात इंच. आता हे जे माप आहे ते आपलं झालं अपेक्स टू अपेक्स. आता शोल्डर घेतली आपण, अपेक्स टू अपेक्स घेतलं. आता आपण उंची घ्यायची आहे, म्हणजेच कमरेची उंची घ्यायची आहे. कमरेची उंची घेत असताना नेहमी कोणतीही मापे घेत असताना तुम्ही शोल्डरच्या मध्यापासून घ्यायची आहे. म्हणजेच काय, तर ह्याचा मध्य जो दिसत आहे इथून आपण मापे घ्यायची आहे. तर इथे बरोबर शोल्डरला इथे टेप लावायची आहे व इथून आपल्याला कमरेची उंची मोजायची आहे. तर जी तुमची अपेक्स पॉइंट असते तिथून आपल्याला खाली इथे चौदा इंच आपल्याला कमर उंची मिळून जाईल. तर इथे उंची जी कमरेची आहे ती चौदा इंच घेऊ शकता. आता हिप घ्यायची असेल तर तुम्हाला इथे हिपचं माप जे असतं ते हिथं असतं, पण तुम्हाला कट कुठे हवा असेल तिथून तुम्ही कटची साईज घेऊन तुम्ही ते कट साईज किंवा हिपला आपण जो आपण कट मारतो त्याची साईज तुम्ही घेऊ शकता. नॉर्मल जी घेतात ती एकवीस ते बावीस घेतात. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा खाली हवा असेल तर तुम्ही ते तेवीसला कट घेऊ शकता. तर आता इथे पहिल्यांदा काय करायचं, मापे छातीचं माप घेत असताना इथे पहिल्यांदा जे तुमचं बस्ट पॉइंट दिसत आहे त्याच्यावरती जो आहे म्हणजेच हा भाग, हा भाग जो दिसत आहे तो अप्पर चेस्ट झाली, म्हणजेच काय इथे जो आहे ती अप्पर चेस्ट झाली. तर हे अशा पद्धतीने पकडायचं आहे व अगदी व्यवस्थित माप घ्यायचं आहे. तर इथे पहा अगदी व्यवस्थित माप घेतलेलं आहे. तर इथे पस्तीस इंच आलेलं आहे. हे माप जे आहे ते इथून पाहू शकता अगदी परफेक्ट पद्धतीने घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने मापे घ्यायची, मापामध्ये बदल करू नका. तर इथे पस्तीस इंच आलेलं आहे. तर त्याच्या खाली आपण थोडंसं इथे घ्यायचं. तर इथे माप जे येणार आहे ते पहा, इथे आपल्याला माप एक इंचानं वाढलेलं आहे. तर ही फुल बस्ट म्हणतात किंवा फुल चेस्ट म्हणतात. तर हे जे आलेलं आहे ते छत्तीस इंच माप आलेलं आहे. म्हणजे चेस्टचं माप आपलं छत्तीस आलं, अप्पर चेस्ट जी आहे ती आपली बत्तीस इंच पस्तीस इंच आलेली आहे. आता कमरेचा घेर घ्यायचा आहे. कमरेचा घेर आपण जो इथे घेतला होता इथलेच माप मोजायचं आहे. तर इथे कमरेचा घेर जो आलेला आहे तर तो अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित पकडायचा आहे. आता इथे पहा कमरेचा घेर जो आलेला आहे तो एकतीस इंच आहे. आता इथे अशा पद्धतीने अगदी परफेक्ट माप घ्यायचं आहे. तर इथे कंबर घेर जो आलेला आहे तो एकतीस इंच आहे. आता नंतर आपल्याला हिपचं माप घ्यायचं असतं. तर हिपचं माप घेत असताना इथे अशा पद्धतीने जिथे आपला फुगीर भाग दिसत आहे तिथला आपण अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने माप घेऊन आता इथे जे माप हिपचं आलेलं आहे ते एकोणचाळीस इंच आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची मापे घेऊ शकता. तर आता इथे हिप जी आलेली आहे ती एकोणचाळीस इंच आहे. जिथे तुमचा फुगीर भाग असतो तिथला तुम्ही माप घ्यायचं आहे. तर आता इथे उंची घ्यायची आहे. तर उंची घेत असताना इथून तुम्हाला आता हा जो शॉर्ट जर ड्रेस शिवायचा असेल तर तुम्ही ती बत्तीस पर्यंत घेऊ शकता. तुम्हाला जितका शिवायचा आहे तितका तुम्ही घेऊ शकता. तर इथे बेचाळीस इंच उंची तुम्हाला जितकी हवी असेल तितकी तुम्ही घेऊ शकता. आता कमरेचा घेर घ्यायचा आहे. जर पॅन्टचे माप घेत असताना आपण काय करायचं तर हा कंबर आहे तर इथे आपल्याला माप घ्यायचं आहे. तर इथे कमरेचं माप जे आलेलं आहे ते अठ्ठावीस इंच इंच आहे. तर हे कमरेचं माप झालं आपलं. नंतर आपल्याला पॅन्टला सीट घेरचं माप लागतं. तर सीट घेरचं माप घेत असताना इथे जो फुगीर भाग दिसत आहे तिथून आपल्याला घ्यायचं आहे. तर ते एकोणचाळीस इंच आलेलं आहे. नंतर पॅन्टला काय लागतं तर आपल्या इथून आपल्याला पूर्ण पायापर्यंतची उंची लागते. तर आता पूर्ण पायापर्यंतची उंची जितकी तुमची असेल म्हणजे उंची घेत असताना नेहमी फरशीला टेकेल इतकी उंची घ्यायची. तुमची जितकी पॅन्ट आहे तितकी उंची घ्यायची नाही तर फरशीला टेकेल इतका अशी तिरकी टेप ठेवायची व उंची मोजायची असते. म्हणजे आपल्याला पॅन्ट जी असते ती इथे फुगीर भाग जरी असला तरी पॅन्ट उंचीला अगदी बरोबर बसते. जर उंची तुम्ही तुमचा जितका बॉटम आहे तितकी घेतलात पॅन्टची उंची तर तुमची उंची नंतर शिवल्यानंतर कमी होते. त्यासाठी उंची नेहमी घेत असताना जी तुमची फरशी जिथे टेकते तिथेपर्यंत उंची घ्यायची. तर आता ही जी आलेली आहे ती बेचाळीस इंच उंची आलेली आहे. अशा पद्धतीने आपली ड्रेसची मापे घ्यायची असतात. आता आपण ज्यावेळेला कॉलरचं शिवणार असतो त्यावेळेला आपण मी कॉलरचं माप सांगेन. तर कॉलरचं माप घेत असताना इथे अशा पद्धतीने नेक घ्यायचा असतो पहा. तर नेक इथे पंधरा इंच आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मापे घ्यायचे असतात. आता गळा पहा, कस्टमरला विचारायचा की नेमका गळा किती हवा आहे. तर गळा हा शोल्डरच्या मध्यापासून ठेवायचा आहे. त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला इतका गळा हवा आहे की इतका हवा आहे, हे कस्टमरला विचारायचं व मग इथे माप घ्यायचं आहे आपल्याला. तर रेग्युलर माप जे असतं ते सहा असतं. त्याच्यापेक्षा आपण जर व्ही नेक किंवा वेगळा जर असा व्ही टाईपचा नेक बनवला तर साडेसात इंचापर्यंत तुम्ही जर गळ्याचं माप घेतलात तरी चालेल. पाठीमागे जर तुम्हाला डीप गळा हवा असेल तर कस्टमर प्रमाणे तुम्ही विचारून तिथे घेऊ शकता. आता स्लीवचं माप घेत असताना आता इथे स्लीव नाही आहे पण मी ते माझ्या अंगावरचं माप घेते. तर इथे आपल्याला स्लीव इथे ठेवायचं असतं व इथून आपल्याला पहा अशा पद्धतीने फोल्ड करून आता इतकी जर स्लीव हवी असेल तर तुम्ही इथे अशा पद्धतीने असा फोल्ड करायचा व इथेपर्यंत माप मोजायचं, म्हणजे तुम्हाला स्लीवचं माप अगदी परफेक्ट मिळतं. जर तुम्ही अशाच पद्धतीने जर माप घेतला तर ह्या पद्धतीने ड्रेस शिवला तर ज्यावेळेला आपण अशा पद्धतीने हात फोल्ड करतो त्यावेळेला इथे ड्रेसची उंची म्हणजेच बाहीची उंची कमी होत असते. तर मापे जी आहेत ती परफेक्ट घेण्याचा प्रयत्न करा, त्या पद्धतीने मग मेजरमेंट जी असते ती अगदी व्यवस्थित मापे पडतात, कटिंग परफेक्ट येतं व स्टिचिंग ही अगदी व्यवस्थित येतं. तर मी आता ही सुरुवात केलेली आहे. तर जे घरात बसलेले असतात म्हणजे ज्यांना शिकायची हौस असते पण त्यांना बाहेर जाता येत नाही काही कारणामुळे, तर त्यांनी घरात बसूनच हा क्लास करू शकता. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू करा व आता जे पुढचा आपण जो व्हिडिओ म्हणजेच आपण ड्रेसचे कटिंग उद्या पाहणार आहोत तो आपण अशा पद्धतीने पाहणार आहोत. जो जो टॉप असेल पण त्या टॉपला आपण डाट कसा मायनस करायचा असतो म्हणजेच टक्स घेऊन कशा पद्धतीने मायनस करून आपण मापे टाकायचे असतात व टॉप कटिंग करायचं असतो ते पाहणार आहोत. तर आपण पाहूया उद्याच्या भागात, आपण नक्कीच भेटूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.